ठाकरे गटाचे आमदार राजन साळवींच्या घरी एसीबीनं धाड टाकली आहे. रत्नागिरी, राजापूरसह इतर ठिकाणी धाड टाकल्याची माहिती. गेल्या काही दिवसांपासून साळवी एसीबीच्या रडारवर आहेत. मालमत्तेप्रकरणी त्यांच्या कुटुंबियांची सुद्धा चौकशी झाली आहे. आता एसीबीनं घरावर धाड टाकल्यानं साळवींच्या अडचणीत वाढ झाली आहे. रा-, ठाकरे गटाचे आमदार आहेत राजन साळवी, त्यांच्या अडचणीत आता वाढ झालेली आहे. याआधी त्यांची, त्यांच्या कुटुंबियांची चौकशीही झालेली आहे. रत्नागिरी आणि राजापूरमधल्या ठिकाणांवर धाडी टाकलेल्या आहेत. राजन साळवी हे सध्या एसीबीच्या रडारवर आहेत. मालमत्ता प्रकरणी त्यांच्या कुटुंबियांची सुद्धा चौकशी झालेली आहे आणि आता एसीबीनं थेट त्यांच्या घरावर धाड टाकली आहे. त्यामुळे साळवींच्या अडचणी आता वाढल्या आहेत. रत्नागिरी आणि राजापूरसह इतर काही ठिकाणी सुद्धा धाड टाकली आहे. रत्नागिरी आणि राजापूर सोबतच इतर काही
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
ठिकाणी सुद्धा धाड टाकली. राजन साळवी यांच्या संबंधित ही ठिकाणं आहेत. ठाकरे गटाचे कोणते नेते ईडी आणि सीबीआयच्या रडारवर आहेत बघा. संजय राऊत, रवींद्र वायकर, अनिल परब, किशोरी पेडणेकर, सूरज चव्हाण, राजन साळवी. सूरज चव्हाण यांनाही अटक करण्यात आलेली आहे. ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या घरावर एसीबीनं धाड टाकली आहे. तर ठाकरे गटाचे नेमके कुठले कुठले आमदार एसीबीच्या रडारवर आहेत त्यांची नावं आपण बघत होतो. मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर, खासदार संजय राऊत, आमदार अनिल परब, राजन साळवी हे ईडीच्या रडारवर आहेत, तर रवींद्र वायकर हेही रडारवर आहेत. गेल्या काही दिवसांपासून राजन साळवी हे एसीबीच्या रडारवर होते. मालमत्तांच्या प्रकरणात चौकशी सुद्धा त्यांच्या कुटुंबियांची झालेली आहे. तर आता थेट धाड त्यांच्या घरावर टाकण्यात आलेली आहे. तर साळवी आणि सूरज चव्हाणांवर राजकीय सुडानं कारवाई होत आहे असं खासदार संजय राऊत म्हणतायत. शिवसेना सोडून शिंदे गटात येण्यासाठी म्हणून त्यांच्यावर दबाव टाकला जातोय असा आरोप संजय राऊतांनी केलाय. सूरज चव्हाण यांची राजकीय अटक आहे असंही संजय राऊत म्हणतात. तर ठाकरे गट नेत्यांवरील कारवायांवर राऊतांनी ही प्रतिक्रिया देत असतानाच आरोपही केला आहे.
या दोन्ही ज्या घटना आहेत, सूरज चव्हाण जे शिवसेना पक्षाचे सचिव आहेत, राजन साळवी जे शिवसेनेचे उपनेते आणि आमदार आहेत, हे दोन्ही आमचे प्रमुख लोक निष्ठेने शिवसेनेबरोबर राहिलेले आहेत. त्यांच्यावर प्रचंड दबाव गेल्या काही दिवसापासून होता, त्यांच्यावर आहे, रवींद्र वायकरांवर आहे. मी सांगतो ना, जनता न्यायालय आम्ही केलं आणि त्याचा जो एक इम्पॅक्ट झाला, प्रभाव पडला, त्याच्या दुसऱ्या दिवशी सूरज चव्हाण यांना अटक केली. ही राजकीय अटक आहे.